आज ढवळी या गावात पुराच्या संभाव्य धोक्याची खबरदारी घेण्यासाठी आणि ह्या एकंदरीत पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी मी आज दौरा केलेला होता. आताच नदीकाठच्या आणि ओढ्याकाठच्या भागाला आता पाणी येऊन टेकलेलं आहे, त्या भागाची पाहणी केली. एकंदरीत आता पावसाची उघडीप लागल्यामुळे नदीचा जो वरनं येणारा पाण्याचा वेग आहे तो कमी होऊन काही दिवस आपल्याला ह्यातनं सुटका मिळेल असं वाटतंय. मात्र सावधपणा ठेवला पाहिजे. दिल्लीतून पाठपुरावा करून NDRF आणि लष्कर हे आपण सांगलीत दाखल करून घेतलेलं आहे. कुणी त्याच्यातलं काहीतरी गैरअर्थ काढू नये. धोका नाही आहे, पण काही अडचण झाली तर ऐन वेळेला आपल्याकडे सगळी यंत्रणा उपलब्ध नाही असं व्हायला नको म्हणून ह्या लोकांनी इथं बोलवलेलं आहे. लष्कराचे लोक जे आपल्या घरात येतात आणि घर आपण सोडून बाहेर या म्हणतात, तर कृपया त्यांची विनंती तुम्ही ऐकावी. कमीत कमी त्रास त्यांना व्हावा. कारण अचानक पाणी वाढलं आणि मग तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाता आलं नाही. जीवितहानी मागच्या जशी भ्रमणाच्या प्रकरणात झाली तशी आता होऊ नये याची खबरदारी म्हणून ह्या लोकांना आपण बोलवलेलं आहे. आम्ही पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतोय. कर्नाटकच्या अलमट्टीच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्या बैठकांची चर्चा चालू आहे. निश्चिंत राहावा, मात्र काळजीनं राहावा. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे.